शिवराय मित्रांनो, जय हरी. आपण आहे सध्या मोडनिंब गाय बाजारामध्ये. गाय बाजारामधून लाईव्ह आहे. बऱ्याच लोकांना हा बाजार कुठे आहे माहित नाही, तर त्यांच्यासाठी सांगतो. पुणे सोलापूर रोडला सोलापूर जिल्ह्यामध्ये तालुका माढा आहे. हायवेलाच हा बाजार भरतो मोडनिंब गावामध्ये. जर तुम्ही लोकेशन टाकलं तर तुम्हाला दिसेल. तर आजचा बाजार दाखवतो. पूर्ण नितळलेला बाजार आहे बघा. गणपती आहेत, लक्ष्मी आता थापल्या गेल्यात. बाजार एकदम पातळ भरलेला आहे. आणि या बाजारातल्या काही निवडक आपण टॉपच्या गाई घेणार आहे सकाळ. बरीचशी लोक लाईव्ह बाजार बघण्यासाठी वेटिंगला असतात, तर त्यांच्यासाठी मी तुम्हा सर्वांचा आभार मानतो. आणि मीही लाईव्ह बाजार दाखवण्याचं कारण असं आहे की एडिट करून कोणी पण बाजार दाखवतो, पण लाईव्ह बाजार कुठलाही युट्यूबर आजपर्यंत मी सुद्धा नाही पाहिलेला. लाईव्ह बाजार तुम्हाला पाहायला मिळेल. तर माणसांची गर्दी कमी आहे, लोक कमी आहेत, जनावरं पण कमीच आहेत तस त्या प्रमाणामध्ये. आता ह्यांचे दर काय असणार आहे ते आपण ते विचारणार आहे. बघा, एकदम मस्त आडण केलेली गाय आहे, वेलेली गाय आहे. हिचं दूध काय आहे, दाताला कसे आहे आणि आज दर काय सांगितला जाईल बाजारामध्ये. इथं पहिल्या वेताचं कालवड आहे. दाताला कसं आहे मामा? चार दात कालवड आहे बघा. बांड बुंड एकदम तयार, हाईटवाज. हम्म, तर तुमच्यामध्ये आता दर काय पडला पाहिजे आज बाजारामध्ये सांगा. चार दात कालवड आहे. बाक्याला बघा कसं आहे, पूर्ण पाठीमागून दाखवतो. काय सांगता याचं?
एकतीस.
एकतीस. आणि येलेली
केलेली पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. ही किती वेळ येताचे?
दुसऱ्या पाहिजे.
दुसऱ्या येताचे बघा. सगळ्यात भारी आड. चोवीस लिटरला तर कमी पडायचं नाही.
कमी नाही, पिळलेली आहे बघा, बारा बारा.
बारा बारा पिळलेले बघा. <clears throat> पंच्याण्णव हजार. फरक एवढा आहे अं, की तिचं दुसरं वेत आहे, तिचं पहिलं वेत आहे, त्याच्यामुळे तिची किंमत जास्त आहे. आणि ती बुंडी आहे, हिला शिंग आहे, ती कमी जास्त अजून होते.
कमी जास्त होईल.
नंबर सांगा की.
चौऱ्याऐंशी बारा.
किती?
चौऱ्याऐंशी बारा.
चौऱ्याऐंशी बारा झिरो पाच छत्तीस चव्वेचाळीस.
झिरो पाच छत्तीस चव्वेचाळीस. बरं.
बघा कसे आहे का, चालेल का बारा बारा? कमेंट मध्ये सांगा. राम राम, गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय शिवराय मित्रांनो, जय हरी. आता आपण बाजार बघू बाकीचा पण. एकदम जरा पातळ बाजार भरलेला आहे आज. प्रत्येक वेळेस आपण बऱ्यापैकी ह्याच व्हिडिओ ह्याच टायमिंगला लाईव्ह येत असतो. ज्या कोणांना लाईव्ह आता आपण एक व्यवहार पण बघणार आहे. रेडिश गाय म्हणजे रेड होस्टन आणि जर्शी क्रॉस असल्यासारखी गाय आहे बघा ही. लांबीला तर एकदम जोरात आहे. जर्शी लवर बघू शकता.
बघा गाई कशी एकदम मस्त तयार, लांबीला भरपूर, कास अजून दिले बघा पूर्ण. व्यवहार चालू आहे, तर कसा चालू आहे, काय किंमत आहे, काय दर आहे, शेतकऱ्याची गाय आहे बाजारातली, ते आपण बघणार आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरत जाऊ नका. आपल्या ग्रुपवरती वगैरे शेअर करा, जेणेकरून आपल्याला सध्या लाईव्ह बाजार पाहायला मिळेल, लाईव्ह दर काय किमती आहेत त्या सगळ्या गोष्टी. बाकी सगळं जाऊ द्या, आज बाजारात सगळ्यात भारी म्हणजे जर्शीमध्ये गाय ही आलेली बघा, टॉप क्लास, एकदम देखणी, पूर्ण निर्मळ नितळ.
पाचवं थान मग तर चिटकून आहे, थानाला थान चिटकून आहे पाचवं. हा मोठं नाही, मोठं नाही, पण धार काढायला आपण बोटान धरतो का? चित्त आहे. दुईच्या मध्ये दुईच्या मध्ये बी नाही. ऐक ते.
व्यवहार चालू आहे, तर हा व्यवहार कसा होणार आहे ते आपण बघणार आहे. थोड्यात तटलेला आहे, मागणी झालेली आहे, नोट हातात घेतलेली आहे बघा.
ए मोबाईल जरा भाऊ.
सागर सागर एक रास लागली मालकाची घेणार आहे किरकोळ बाबीसाठी.
ए यार सा- ए सकाळपासून आपण तुम्ही मिटू बघ.
लाईव्ह व्यवहार बघताय बघा तुम्ही, लाईव्ह व्यवहार.
नाही नाही यांची
दोन व्यापारी शेतकरी त्या गाईसाठी चुरस लागली बघा. तिकडे एक व्यवहार चालू आहे, इथे एक व्यवहार चालू आहे. त्यांचं म्हणणं आहे तो व्यवहार मिटल्याशिवाय इकडची नोट घेऊ नका. तर हा बाजारातला व्यवहार बऱ्याच लोकांना जर माहित नसेल, ज्यांनी बाजारामध्ये नाही आलं, तर एक व्यवहार चालू असताना आपण दुसरा व्यवहार करू शकत नाही, त्यातला हा प्रकार आहे. तिथं आजोबांना पण ती गाय घ्यायची, तिकडे त्या दोघांचं अगोदर नोट घेतल्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की आमचा आधी व्यवहार मिटू द्या, नंतर आपण हा व्यवहार पूर्ण करू.
रोख रोख पैसे इथं. ए आहे पाटील इकडे. ए, बघताय की एक बघताय की एक नोट झाली की दुसऱ्याच मिट मिट.
त्यांची सकाळ
हा?
अरे पण हातात होती का नोट?
ए त्यांना
हातात नोट होती का? हातात नोट घेतल्यावर आम्ही तिकडे माणूस नेल्यावर
हातात नोट कुणाची आहे?
तर या गोष्टी तुम्ही सुद्धा बाजारामध्ये आल्यावर पाहू शकता.
तसं ना व्यवहार आहे.
असू दे मोत त्याचं नाही म्हणत
मालकाला प्रेशर टाकलं जातंय की तुम्ही एक नोट घेतलेली असताना दुसरा व्यवहार चालू करू नका.
कोण आहे नोट घेतली?
हा विषय बाजारामध्ये होता. कुठल्या गावचे मामा गाय?
दैवली.
दे.
दहिवलीची, आपल्या निमगावकडले.
हम्म. हम्म.
होय. किती पिळलेले?
बरं बरं.
बारा बारा लिटर पिळलेले बघा. जर्शीमध्ये येते नाही?
हम्म,
एक नंबर. काय सांगितले तुम्ही किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार फक्त.
हम्म.
आता दोन दोघांचा व्यवहार चालू आहे.
हम्म.
शेतकऱ्याची गाय बघा. ऐंशी हजार फक्त सांगितले. तर गाय बघा काय बाहेर, बारा बारा पिळलेली गाय, चोवीस लिटरची. कासाला अजून डिले. हो. लाल सोनं. दैवली टेंभुर्णीची गाय बघा. तर कितीपर्यंत सुटेल गाय कमेंट मध्ये सांगा. चोवीस लिटर कॅपॅसिटीची जर्शी, थोडीशी क्रॉस असेल मला वाटतंय, पण बांड बुंडी आहे पूर्ण. सडामध्ये चांगलं अंतर आहे आणि तिच्यासाठी लोकांचा वाद चालू झालाय, कारण जर्शा ह्या कमी आहेत. तुम्हाला प्रत्येक वेळेस जर्शी लवरच्या मला कमेंट येतात की आम्हाला बाजारातल्या जर्शी दाखवा. तर फक्त ही एकच जर्शी मला आज बाजारामध्ये दिसते, नाही तर सगळ्या तुम्हाला एच एफ दिसतील. तुम्ही बघू शकता, पूर्ण एच एफ माल आहे. सगळ्या एच एफ कडे आपण जाणार आहे, पण जे रिअर आहे बाजारामध्ये कमी येते आणि तिच्यासाठी आज एवढी गर्दी लागली, तिचा व्यवहार आपण बघतोय आणि कव्हर करतो. तर थोडा वेळ तर आपण बाकीचा व्यवहार बघू. ही पण एक गाय शेतकरी गाय बघा, एच एफ गाय, शिंगटे, एक लाख पंधरा शेतकऱ्याची मागणी यावा असं त्यांना वाटतंय. मला पूर्ण गाय दाखवत नाही बघा. कालवण एक पंधरा किती पिळेल आणि ज्यांना जात समजते त्यांनी पण कमेंट मध्ये सांगा की काय विषय आहे गाई. कमेंट चालू राहू द्या, तुमची एक कमेंट मला मोटिवेट करते पूर्ण बाजार शूट करून दाखवण्याकरता. तर आपण अजून इतर गाय, शेतकऱ्याच्या गाय आपण कव्हर करतोय आणि म्हशीचा पण बाजार याच्या लगतच असतो मोडणीमध्ये. इथं जे तुम्हाला आज मोकळी जागा दिसते इथं पूर्ण बाजार भरलेला असतो. तर म्हैस एक आलेली बघा, म्हैस इतकी आऊर आहे, दोन माणसाने धरून आणले तरी ती म्हैस ऐकत नाही, इतकी झाल म्हैस आहे. तरी बघू शकता तुम्ही कशी म्हैस आहे, नागाच्या फणीसारखे नुसते फुसकारून म्हैस आहे बघा.
एकदम जहाल म्हैस. तर बघा इथं जिथं चाळीस चाळीस गायांची दावण असते, तिथं दावण कमी आहे, दुधाला दर कमी आहेत. तर आपण इतर चला चला सांगा की
शिंग करून घेऊ.
शिंग करा. अं, किती कशी दाताला आहे?
दाताला सायदा ते दुसरं येत आहे.
दुसऱ्यांदा आहे.
हा, दुधाला तुम्हाला सांगतो नऊ दहा नऊ दहा.
दुधाला नऊ दहा लिटर पिळणार की.
हम्म, खाली खोंड आहे.
खाली कोंडा कधी येईल?
काल इली.
बर, काय सांगितलं?
तिचं सांगायला पंच्याहत्तर फक्त.
फक्त कमी जास्त होते.
हा,
नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी. खाली कोंड आहे बघा. अठरा लिटर तरी आरामशीर गाय चालणार. सडाला बिडाला निर्मळ आहे, कासाला चांगले आहे आणि सहा दात का आहे अजून, दाताला पण व्यवस्थित आहे.
सडा हे अंतर. हा
दुसऱ्या व्यताची गाय आहे बघा.
हा
कोणाला हवी असले तर कॉल करू शकता, नंबर दिलेला आहे. अजून पण गायींच्याकडे गाय आहेत, तुम्हाला ही सोडून दुसऱ्या जरी पाहिजे असेल तर दहा गाई असते, व्हॉट्सअपला वगैरे कॉन्टॅक्ट केला जाईल.
हा, घरी काय नाही, दहा गाय असते. हम्म
नंबर दिलेला आहे बघा. आणि एकदम व्यवस्थित किमतीमध्ये साठ सत्तर पंच्याहत्तरच्या रेंजमध्ये तुम्हाला गाय मिळून जाईल.
हम्म हा हा.
धन्यवाद. अजून इतर गाय बघू बघा आपण आता.
इकडे चेहरा घेतला ना, काय असं असं जरा घेतलं म्हणजे बरं.
अं, हे मालक आहे सरपंच, घ्या की यांची गाय आहे बघा.
खूप बघा स्माईल मारतो.
आता शेतकऱ्याची गाय आली बघा बाजारात, अजून मेक हातातच आहे. कसं आहे काय आपण विचारू. कसं आहे दाताला कालवड? आदत एक नंबर. काय सांगितलं हिचं? एकतीसच्या आसपास सांगतात बघा. आदत एकदम देखणं, तोंडाला चांगलं आहे, कातणीला चांगला आहे, ठेप्याला चांगला आहे बघा. पायात अंतर बघा. आदत कालवड. हे कालवड मला वाटत नाही मेकेपर्यंत जाईल, कारण व्यापारी इथं घेणारच. एकदम मस्त हातातच मेक आहे बघा, तोंडापाशी तुम्हाला लोखंडी मेक दिसेल. शेतकऱ्याचा आदत कालवड कसं आहे कमेंट मध्ये सांगा. लांबीला ठेप्याला व्यवहार चालू आहे.
जा लागा शेतला शिवजा शिवजा.
व्यापाऱ्याने अडवलंय, अजून मेका हातातच आहेत. बाजारामध्ये एंटरच केलंय जस्ट कालवडीनं. आदत कालवड आहे. एकतीस मागणी केली आहे. कितीपर्यंत सुटेल ए बाई सांगा, कमेंट मध्ये सांगा कितीपर्यंत सुटेल. काम चालू आहे दिसतंय ना?
शेतकऱ्याचा व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो एक लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. कितीपर्यंत व्यवहार सुटतोय, शेतकऱ्याची काही बाजारात बांधली जाते का व्यापाऱ्याच्या हाती दिली- गेली जाते आपण बघणार आहे. कारण बांधून विकण्यापेक्षा एंटर केल्या केल्या जर कालवड गेलं पण तशी वस्तू पण आपली व्यवस्थित पाहिजे. आदत कालवड आहे बघा, कसं सांभाळलं असेल सांगा. बघू शकता छाती लेवलच्या वरचं खांद्या लेवलचं कालवड आहे मामाने. कुठल्या गावचं मामा? देगाव कडलाय बघा, कसं सांभाळलं असेल बघा, एकदम जोरात. आणि किती भारी एकदम कंड गोंड लावून आणलेला आहे.
जा शिवा, जावा सकाळ सकाळ.
नाद एकदम ठेप्याला एकदम रुबाबात घोड्यासारखं कालवड आहे बघा. एक लाख तीस मध्ये व्यापाऱ्यांनी नोट घेतली, व्यवहार चालू आहे, लाईव्ह व्यवहार आपण कव्हर करतोय. कसं जाईल कमेंट मध्ये तुम्ही पण सांगा. एकदम जोरात. आणि बाकीचा बाजार बघा, अजून गाई येतात, सकाळचा टाइम आहे, कालवडी येत आहेत.
पाहुणं, जावा राहू नका.
तुम्हाला कसं सांगितलं?
लगे रोख पैसे खरंच घ्या. माझं मी उगाच मला असं झालं या आडात ना पवड्यात असं झालं आता.
याला सकाळ सकाळ आता हे शेट लागले
हे बघा, किस पडायला चालू आहे बघा.
उगाच मला
हो उपाशी मारते, उपाशी मारत ते डिरी चारायला गेली उपाशी असते.
सूर्याला
मोडनिंब गाय बाजार असंच आपण उद्या सांगोलचा बाजार लाईव्ह दाखवणार आहे. जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर सबस्क्राईब करा. अजित कदम एकशे पंच्याण्णव आपला इन्स्टा I D आहे, त्याच्यावरती सुद्धा आपल्या सुंदरीचे घरच्या कालवडीचे व्हिडिओ असतात आणि बाजारातले पण व्हिडिओ असतात, तर त्या पण I ला फॉलो करायला विसरू नका.
म्हातार माणूस आहे, कशाला म्हातारे एवढा लगे. काय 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 होय पाहुणं, काय चुकत असेल तर मला बोला.
बोला एकदा उगाच.
नाही नाही म्हणला
अरे राव, आता अवघड झालं राव, मला काय करा नाही.
तर विचारू यांना, यांनी कितीला मागितलंय, कितीपर्यंत मागणी सरकली आणि किती फरक पडतोय हे पण बघू आपण. एक तीस त्यांनी सांगितलं आदत कालवडीचं आणि ह्यांची मागणी काय सांगते हे आपण बघू. पण
हो पाहुणं, काय करायचं मला सांगा बरं.
सांगितलंय तुम्हाला.
सांगत नाही ते नाही सांगायचं मला का एकदा शेवट एकदा काय
नाही काका,
लगेच काय काय
नाही नाही.
शानी माणसं म्हणून मी शानाच बोललोय ना.
शहाणे आहे म्हणून तुम्हाला आम्ही बोलायला लागलोय.
नाही, तुम्ही शाना म्हणून मी बोललो तुम्हाला.
मी दे नाहीत नको देऊ.
एका मिनिटात
त्यांना आवडलंय पण ते कमीत न सोडावं अशी अपेक्षा आहे.
आदत आहे, कारण काय झालंय?
पण ऍक्च्युअल व्यवहार किती होतोय बघू आपण.
यशा.
किती निर्मळ आहे बघा ठेप्याला, एकदम ढिला आहे कासाला, कुठल्या प्रकारची सूज नाही काय नाही,
होय, आणा ती वरना नाही का?
एकदम पायामध्ये अंतर बिंतर, लेग स्कोर, पाठीचा कणा हे सगळे एकदम जोरात. कुठवर सरली मामा मागणी? कुठवर सरली मागणी?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण अजित कदम एकशे पंच्याण्णव या इन्स्टा I डीला बाकीचे जे गेल्या विकल्यानंतरचे व्हिडिओ ऍक्च्युअल कितीला गेलं या सगळ्या गोष्टी टाकणार आहे. व्हिडिओ जास्त लांब होत चाललेला आहे, लाईव्ह बाजारचा पंधराच्या वरती चालला, तर त्याच्यावरती आपल्याला सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील, कसं दिलं कितीला दिलं. तर अजित कदम एकशे पंच्याण्णव या आय डीला फॉलो करायला विसरू नका. इन्स्टाला आपल्याला स्वीट आणि शॉर्ट व्हिडिओ मध्ये सगळ्या गोष्टी समजणार आहे.
जाऊ दे, जाऊ दे, सोडा. बघू पावसाळा नाही तर
तर हा व्यवहार व्हायला थोडा वेळ जाणारच आहे,
माझं एक शब्द आहे, फोडत नाही ते.
मी देणार आहे, देणार.
बोल, फोडत नाही फक्त.
बघू शकता.
आता लय बोलत बसत नाही आता. आता बोलत बसत नाही मी, आता नाही बोलत बसत. आ पाहुणं मग ही म्हणजे ही चुकीच आहे मग आता
अजित कदम ह्या फेसबुक पेजला पण फॉलो करायला विसरू नका.
सोडून द्या आता मी काय शपथ खाली शपथ खाली नसते एवढं लक्षात घ्या.
त्याच्यावरती पण तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ, बाजाराचा ब्लॉग बघायला मिळेल पूर्ण, कसा बाजार होता काय.
जावा आता, जावा जावा
आज ही पहिली झाली तर पहिलीच विक्री असेल बाजाराची, पहिली भवानी,
जावा शिवा जावा,
कारण मेघ ठोकायच्या अगोदर याचा व्यवहार चाललाय बाजारामध्ये.
शिवा जावा आणि एकदा
जस्ट एंटर केल्या केल्या कालवड अडवलेलं आहे, कालवड पण त्या तोडीतलं आहे.
बांधतो.
<laughs> शेतकऱ्याच्या हातातनं धाव घ्यायची. चालेल, एकदम गर्दी, क्राऊड याच्यासाठी जमा झालेला आहे, बघू शकता.
मोडत नाही म्हणून ते लावलंय मी, मोडत नाही म्हणून
कालवड पण पूर्ण एच एफ शंभर टक्क्यातलं कालवड आहे.
आता होली जाय जा शिवजा, शिवजा जा, शिवजा झाला का नाही जा शिव. काय लाग गणेशला तू काय द्यायना म्हणजे लागत काय लाग मी परत उद्या एखादा भरला आल्यावर आम्ही बी असं आडवा लावल्यावर गणेश
आज चांगलं राहून दे की वाटावं.
हा
हा घेतल्याने वाटावं तुझी
जा शिवजा जा जा लागा चेष्टा नाही केली.
राव आज कास करायला.
मला एक मी सांग बाहेर मला एक
ज्या लोकांनी बाजारातले व्यवहार पाहिले नाहीत त्यांच्यासाठी लाईव्ह व्यवहार आपल्याला पाहायला मिळतोय बघा. कसा किस पाडला जातो, कसा दर घेतला जातो, सांगायला किती सांगितलं जाते, ऍक्च्युअल किंमत पडती किती, जाते किती.
काय काय
एक्क्याऐंशी ची मागणी झाली, एक लाख तीस सांगितलं होतं. आता एक थाप कितीला पडेल ऍक्च्युअल मध्ये, तुमच्या मते हे कितीला गेलं पाहिजे कालवड? आदत कालवड आहे, ठेप्याला चांगला आहे, सडाला चांगला आहे, लांबी रुंदी हाईट बघू शकता एकदम जोरात. अजून सूज कुठल्या प्रकारचे कासाला नाही. दूध पहिल्या वेताला दहा अकरा बारा लिटर पर्यंत जाण्यासारखं कालवड आहे. शेतकऱ्याने अजून दावा हातात बांधलेले सुद्धा नाही कालवड.
काय
मग एवढी गर्दी या कालवड्याने बाजारात केली.
शिव शिवचा.
पोराला आणलं का नाही?
हा आणि मी बी लागा तुला तुला नाही लागा, मी बी तुला नाही.
ए विकलं काय? आणलं होतं काय? तुझं आहे? हा, शेतकऱ्याचंच कालवड आहे बघा हे सगळं. किती दिवस टाइम आहे याला?
अजून एकदा एक दिवस आहे.
झालं
दहा दिवस टाइम गेला दाताला.
आदत.
हे पण दाताला आदत आहे बघा.
हे जा.
जर जवळपास कोण असेल मोडणीमध्ये तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आदत आहे हे सुद्धा दाताला.
ठीक लय ती.
हे कसं दिलं?
<laughs>
ते एक्क्याऐंशी ला चालू आहे बघ, ब्याऐंशी.
नाही.
होय तर
एकाहत्तर एकाहत्तर चालू आहे.
बघू घ्या आता थाप कशी पडते. हे कसं दिलं?
तेवढं देऊ.
चोपन्नला दिलं. चोपन्न हजाराला गेलं बघा शेतकऱ्याच्या हातातून. तुम्हाला कालवड दाखवतो. काकाने घेतलं का? बावी पंचावन्नला गेले बघा आदत कालवड. कसं आहे बघा तोंडाला देखण्याच्या. आणि हिच्यासाठी किती गर्दी झाली बघू शकता.
दोस्त आहे ना तुझा का ते होय कशा
मोठं होतंय घर आणि मला नाही मोठं झालं काम.
हो हाणू दे, हाणू का हाणू का पाहुणा हाणू का तुम्ही? हाणा
हान हान मालकाला हान.
मालकाला
मालकाला मालकाला सांगून हान.
हाणू का
ए राम हा गाव
हाणू का हाणू का हाण पाहुणं पाहुणं
नागाकडे जास्त दाखवा जरा. हाणू हाणू.
असतंय कसं. जावा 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 शिवा जावा आणि बांधा तिथं पाहुणं बांधा तिथं जावा शिवा. न म्हणलं म्हणलं कर बसवू नका. जावा शिवा जावा शिवा जावा जा शिव जा जा. तुला काही द्यायचे नाही.
एक्क्याऐंशी पर्यंत मागणी आली. एक लाख तीस सांगितलंय. आदत कालवड आहे. दहा बारा पळण्यासारखं कालवड आहे. पुढे जागा भरपूर आहे. कासाला ढिला आहे. आठ पंधरा दिवस टाइम घेणार आहे. भरपूर किस पाडायला चालू आहे. मालकाला पण गाय बांधायला अजून वेळ मिळाला नाही, तोपर्यंत एवढी मागणी बाजारामध्ये झालेली आहे.
दोन दोन मिनिटं सोड जरा. इकडं वाढ जरा तिला.
कसा व्यवहार होतोय हे आपण आता आपल्या शॉर्ट व्हिडिओ मध्ये पाहू. भरपूर टाइम गेलेला आहे. तर अजित कदम एकशे पंच्याण्णव इन्स्टा I ला फॉलो करायला विसरू नका. पंच्याऐंशी नव्वदच्या आसपास व्यवहार होण्यासारखं कालवड आहे. तर ऍक्च्युअल किती झालं ते आपण कमेंट ह्याच्यामध्ये बघणार आहे इन्स्टाला. आणि अजित कदम या फेसबुकला पण फॉलो करायला विसरू नका.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.